नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येक भारतीय नागरिकासाठी, प्रत्येक इंडियन रहिवासीसाठी अत्यंत भन्नाट योजना आणलेली आहे मोदी साहेबांनी आणि ही सुद्धा योजना आहे 1 जूनपासून. तर काय आहे ही योजना? तुम्हाला फक्त 20 रुपये भरायचे आहे आणि तेही 12 महिन्यातनं एकदा. 20 रुपये फक्त तुम्हाला 12 महिन्यातनं एकदा भरायचे आहे आणि त्याच्या मोबदल्यात तुम्हाला मिळणार 2 लाख रुपये. ते काय आणि कसे मिळणार, त्याच्यासाठी तुम्हाला कुठे अर्ज करावा लागणार का आणि कधी मिळणार तुम्हाला हे पैसे आणि काय आहे ही योजना, हे सर्व बघण्यासाठी या व्हिडिओची लिंक, मोठ्या व्हिडिओची लिंक मी खाली दिलेली आहे. लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व कळेल.